नमस्कार, N S P News Success Palghar. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील मोखाडा येथील तहसीलदारांना हांडा मोर्चा दिलेल्या निवेदनाचे आहे. जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनच्या कामाच्या निकृष्ट दर्जाबद्दल आणि त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण पाईपलाईन M G P प्राधिकरणाने पाणीपुरवठा खंडित केल्याबद्दल हा निषेध आहे. आसे ग्रामपंचायतीच्या रहिवाशांना जल जीवन प्राधिकरण अंतर्गत पाण्याची सुविधा देण्यात आली. कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचे काम केले आणि फक्त पंचवीस टक्के घरांना पाणी मिळते, तर पंचाहत्तर टक्के घरांना अजूनही पाणी मिळत नाही. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पाणी वाहू लागले. कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांना वारंवार आवाहन करूनही हा प्रश्न सुटलेला नाही.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? पाणी आपल्या हक्काचे, पाणी आपल्या हक्काचे.
करा, चालू करा, चालू करा. रोजगार हमीचे कामे चालू करा, चालू करा, चालू करा. जल जीवन निकृष्ट काम, ठेकेदारी काय करताय, काय करताय काय? जल जीवन निकृष्ट काम, ठेकेदारी तुम्ही करताय काय, करताय काय? जल जीवन निकृष्ट काम, ठेकेदारी तुम्ही करताय काय? जाणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
पाणी आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
पाणी आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
रोजगार हमीची कामे
चालू करा, चालू करा.
रोजगार हमीची कामे
चालू करा, चालू करा.
पाणी आमच्या हक्काचे.